आज आपण दक्षिण पश्चिम खोलीचं रहस्य जाणून घेणार आहोत. कधी तुम्ही असं घर पाहिलं आहे का, जिथे सगळं असतं, पैसा, सुख, सोय, पण तरी त्या घरात राहणारे लोक म्हणतात, या घरात काहीतरी बरोबर नाही. ही कथा आहे एका बंगल्याची, एका कुटुंबाची आणि एका खोलीची, जी नेहमी बंद ठेवली जायची. पुण्याजवळ देशमुख कुटुंबाने एक मोठा बंगला बांधला. तीन मजले, सुंदर गार्डन, मॉडर्न डिझाईन, सगळे म्हणाले स्वप्नातील घर. पण पहिल्याच महिन्यापासून विचित्र गोष्टी सुरू झाल्या. रात्री दोन तीन वाजता पावलांचे आवाज यायचे, दरवाजे आपोआप वाजायचे, कधी वस्तू पडायच्या. घरातील लहान मुलं म्हणायची, आई, त्या खोलीत कोणीतरी उभं असतं, त्या खोलीत कोणीतरी आहे, त्या खोलीत कोणतरी मला दिसतंय, आई मला त्या खोलीत कोणतरी भीती दाखवतंय. घराच्या दक्षिण पश्चिमेला एक मोठी खोली होती. जो कोणी जिथे झोपायला जायचा त्याला बेचैनी वाटायची, वाईट स्वप्न पडायची, म्हणून ती खोली बंद ठेवली. तरीही कधी कधी दरवाजा उघडा दिसायचा. घरात आजार वाढले, व्यवसायात नुकसान सुरू झाले, भांडणं वाढली. शेवटी त्यांनी वास्तुतज्ञाला बोलवलं. तज्ज्ञांनी कंपास काढला, दिशा पाहिल्या आणि थेट त्या खोलीपाशी गेले. ते म्हणाले, ही खोली नेहमी बंद ठेवता का? दक्षिण पश्चिम म्हणजे धैर्याची दिशा. पण त्या खोलीत मोठे आरसे होते, काळे पडदे होते, तुटलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या आणि सर्वात मोठी गोष्ट, त्या जागेखाली जुनं विहिरीचं ठिकाण होतं. पाणी आणि दक्षिण पश्चिम यांचा संघर्ष घरात अस्थिरता आणत असतो. दक्षिणेला पाणी, दक्षिणेला आरसा जर असेल तर आम्हाला या गोष्टी आमच्या जीवनात जाणवतातच. भूत नव्हतं तर नकारात्मक ऊर्जा होती. पुढे तज्ज्ञांनी उपाय सांगितले. खोली स्वच्छ ठेवा, जड फर्निचर ठेवा, आरसे काढा, उबदार रंग वापरा, त्या दिशेतील पाणी हटवा, दररोज दिवा लावा. पुढे तीन आठवड्यात त्यांना बदल दिसू लागले. आवाज थांबले, आरोग्य सुधारलं, व्यवसाय सुधारला. लहान मुलगी पुन्हा म्हणाली, आता कोणी बघत नाही. देशमुख कुटुंबाला एक गोष्ट समजली, भीती नेहमी भूतांची नसते, कधी कधी ती चुकीच्या दिशेंची असते. घर फक्त भीतीचं नसतं, तर ते ऊर्जेचं असतं.